नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. ही उन्हाळी भुईमुंग आहे मित्रांनो, ही चोवीस टॅग भुईमुंग आहे. ज्यांना कुणाला पेरायचा असला तर ही पेरू शकता मित्रांनो. चांगल्या पद्धतीनं हे येतं आहे मित्रांनो उन्हाळ्यामध्ये. आणि ही घुंगऱ्या भुईमुंग आहे मित्रांनो. एक मस्त उन्हामध्ये बी असा टिकणारा भुईमुंग आहे. उन्हामध्ये असं ह्याला उन्हाचा जास्त परिणाम पण होत नाही. एक चांगला भुईमुंग आहे मित्रांनो. ज्यांना कुणाला पेरायचा असला त्यांनी पण पेरू शकता मित्रांनो. ही भुईमुंगाचं पीक तीन ते सव्वा तीन महिन्यामध्ये काढा येतं मित्रांनो. ह्याला अशी माती लावलेली आहे मित्रांनो. फूल व आरी लागायला सुरू झालेली आहे मित्रांनो या भुईमुंगाला. मित्रांनो, ही कोळप्यानं माती लावायला भुईमुंगाला चालू आहे मित्रांनो. कोळप्यानं हो का अशी माती लागते मित्रांनो. मित्रांनो, कोळप्यानं एक चांगल्या पद्धतीनं माती लागते भुईमुंगाला मित्रांनो.
ठीक आहे.